प्रभाग क्रमांक 17, 13 आणि 14च्या पदयात्रेला तुफान प्रतिसाद. चौका चौकात रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत लोधी आणि मोची समाजाच्या नागरिकांनी शहर मध्य विधानसभेचे bhajpa आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांचे जोरदार स्वागत केले. विधानसभा निवडणुकीत देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे राहण्याचा निर्धार यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. प्रभाग क्रमांक 17, 13 आणि 14 या प्रभागांची मिळून ही पदयात्रा काढण्यात आली. बेडर पुलावरून सुरू झालेली ही पदयात्रा नवी तालीम, लोधी गल्ली परिसर, तुळशीदास तालीम, बिरोबा देव मंदिर, कामाठीपुरा परिसर, डाळ गल्ली, जगदंबा चौक, नळ बाजार, मुर्गीनाला भाजी मंडई, महावीर चौक, सत्यनाम चौक, कुंभार गल्ली, श्रीराम बेकरी, मौलाली चौक, दत्त मंदिर, सरस्वती चौक, गुलजार तालीम, हेजनपूर परिसर, प्रकाश बापूजी सोसायटी, अलकुंटे चौक, वीर जवान मंडळ, अभयस्तंभ चौक, भगतसिंग चौक, श्रीराम मंदिर परिसर, 70 फूट रस्ता, अभयस्त चौक, बापूजी नगर स्लॉटर हाऊस, लोधी गल्ली परिसर मार्गे बापूजी नगर येथील मारुती मंदिरासमोर विसर्जित झाली. या पदयात्रेत bhajpa, Shivsena, rashtrawadi Congress, RPI आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे, माजी नगरसेवक देवेंद्र भंडारे, जेम्स जंगम, माजी नगरसेवक रवी कैयावाले, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, सुनीता कामाटी, जुगनबाई आंबेवाले, लोधी समाज अध्यक्ष भगतसिंग कल्लावाले, मोची समाजाचे अध्यक्ष करेप्पा जंगम, सुमित पाटील, महेश अलकुंटे, बाबुराव संगेपाग, रवी बुऱ्हाणपुरे, शीतल हजारीवाले, रणजित हजारीवाले, सूरज चव्हाण, दत्तू म्हेत्रे, राजू जमादार, गुलजार शिवसिंगवाले, समशेर आंबेवाले, सज्जन बुऱ्हाणपुरे, रमेश बंबेवाले आदी सहभागी झाले होते.
आज प्रभाग 17, 13 व 14 या ठिकाणाहून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माननीय देवेंद्रदा कोठे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा मोठ्या प्रचंड संख्येत निघत आहे. तर या यात्रेसाठी सबळ संख्या ही जमा झालेली आहे. आम्ही प्रत्येक एरियामध्ये फिरत आहोत. दादांना एवढा प्रतिसाद चांगला आहे, खास करून महिलांचा, की लाडकी बहिणी योजनेमुळं महिलांना सक्षमीकरणासाठी बळ देण्यात आलेलं आहे. महायुती सरकार हे चांगलं सरकार आहे, जे महिलांचं सक्षमीकरणाचं कार्य करीत आहे. या उद्देशाने आम्ही महायुतीलाच मतदान करणार, ही संकल्पना महिलांसकट पुरुषांची देखील आहे. तर मी सर्वांना एकच विनंती करते की 20 तारखेला आपल्या मध्यमधून जास्तीत जास्त संख्या ही निघून माननीय देवेंद्रदादा कोठे यांना प्रचंड मताने विजयी करावं, जेणेकरून 25 वर्षापासून आपल्याला आपल्या मध्यासाठी हक्काचा उमेदवार मिळालेला नाही आहे. तर आता कुठे bhajpaने चांगला आणि कर्तृत्ववान असं नेतृत्व आपल्याला दिलेलं आहे, तर त्याची लोकांनी चांगली पूर्तता करून लोकांनी चांगलं एक कर्तृत्ववान नेतृत्व उभं करायचं, पुढं आणायचं आहे आणि आपण.